हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण अशी Veni मोगऱ्याची करणार आहे जी आंबाड्यावर अतिशय सुंदर दिसते. मी तुम्हाला एक फोटोसुद्धा दाखवू शकते. बघा, इतकी सुंदर आंबाड्यावर दिसते ही आणि अतिशय आकर्षक अशी आहे. जास्त काही लोकरही नाही लागत, फक्त 16-17 ग्रॅममध्ये ही झालेली आहे आणि खूप सुंदर अशी ही मोगऱ्याची Veni तुम्हाला नक्कीच करायला खूप आवडेल. आणि आवडली तर पटकन शेअर कराल सगळ्यांना, मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि हे पटकन करायला सुरुवात करा. ही जी Veni केली आहे ही आपण साधारण ताठ जर केली तर याची लांबी साधारण 9.5 इंच आहे आणि याला फक्त 17 ग्रॅम लोकर लागलेली आहे. आणि हिरवी अगदीच थोडी आहे, हिरवी इथे दिसते आहे थोडीशी, तेवढीच आहे, एखाद ग्रॅम असेल, बाकी सगळी पांढरीच लोकर लागली आहे. तर चला पटकन पॅटर्न पाहून करायला सुरुवात करा. या सेटमधला गजरा करण्यासाठी आपण हे दोन रंगच घेतो आहे. पुन्हा हिरवा कॉमन आहे आपल्या सगळीकडे, पण मोगऱ्याचा गजरा असल्यामुळे पांढरा करत आहे. आता सुरुवातीला काय करा, तुम्ही 50 चेन करून घ्या. जशा मी आणि 50च असं काही नाही, तुम्हाला जेवढा लांबीला गजरा हवा असेल, लहान मोठा त्यानुसार. तर मला साधारण इतका पुरेसा आहे हा, साधारण 10 इंच झाला आहे हा, 9-10 इंच, तर एवढा मला पुरे आहे म्हणून मी इथे थांबला आहे. तुम्हाला अजून मोठा हवा असेल तर तुम्ही आणखीन चेन करू शकता. एक चेन आणखीन करा आणि दुसऱ्या चेनपासून हाफ डबल क्रोशे करा प्रत्येक टाक्यात. हाफ डबल क्रोशे म्हणून दोऱ्याचा वेढा घेतला, एक टाका सोडून पुढच्या टाक्यात घातला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला. पुन्हा पुढच्या टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्ही टाक्यातून काढलं. Make half double 50 chains, then plus 1 and make half double crochet in each chain starting from second. तर 50 असे हाफ डबल क्रोशे होतील तुमचे. तर 50 हाफ डबल क्रोशे झाल्यावर म्हणजे पहिली ओळ झाल्यावर असं दिसत आहे आपलं. आता आपल्याला पांढरा रंग जोडून घ्यायचा आहे त्याला. तर पांढऱ्या रंगात आपण स्लिप not करून घेतली आणि पहिल्या टाक्यापाशी आपण त्याला जोडून घेऊ. फर्स्ट स्टिच इथे जोडला आपण. 3 चेन करा आता, 1 2 3, नंतर 3 डबल क्रोशे त्याच टाक्यात, double crochet 1, double crochet 2, double crochet 3, 3 chain, 3 double crochet, सुई काढा या टाक्यातून, पहिल्या टाक्यात घालून हा टाका त्यातून पास करा. म्हणजे जसं आपण पॉपकॉर्न करतो तसं 4DC popcorn आहे समजा. हा पहिला डबल क्रोशे म्हणून 3 चेन केल्या. आता परत 3 चेन, 1 2 3 आणि पुन्हा या पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता तुमची लोकर जर पातळ असेल किंवा काही तर तुम्ही 4 डबल क्रोशेचा <coughs> पॉपकॉर्न केला तरी चालेल. त्याच टाक्यात स्लिप स्टिच केली मी. आता पुढच्या 2 टाक्यात पुन्हा स्लिप स्टिच करा, slip stitch 1, slip stitch 2 आणि परत अशी मोगऱ्याची कळी करा. 3 चेन, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, 3 डबल क्रोशे असे, double crochet 1, double crochet 2, double crochet 3. सुई काढली टाका मोठा करून आणि पहिल्या टाक्यामध्ये सुई घालून हा टाका त्यातून पास केला. म्हणजे हा झाला पॉपकॉर्न तयार, 4DC popcorn. परत 3 चेन करू, 1 2 3 आणि त्याच टाक्यात जिथे सगळे डबल क्रोशे केले होते तिथेच आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ. ही झाली दुसरी कळी. परत 2 स्लिप स्टिच आणि पुढची कळी. तर अशा पूर्ण कळ्या करायच्या आपल्याला, जेवढ्या मावतील जेवढ्या बसतील यात त्यात तेवढ्या. आता एखादी कमी असली तर शेवटी 2 चेनच्या ऐवजी एकच चेन सोडून आपण अशी कळी करू शकतो. 3 chain, 3 double crochet, double crochet 1, double crochet 2, double crochet 3. याच्या आधी पण आपण एक मोगऱ्याची Gajara पाहिला आहे मोगऱ्याचा, तर हा थोडा दुसऱ्या प्रकारचा. Again chain 3 and slip stitch in the same stitch where 3 double crochets are made, 3 birds are made. Now 2 slip stitch in next 2 stitches, slip stitch 1, slip stitch 2 आणि मग परत अशी बर्ड करा. तर असं पूर्ण जितके होतील तेवढं करून घ्या शेवटपर्यंत. हा पूर्ण रो करून झाला आहे माझा. आणि असे 25 कळ्या आल्या आहेत. 3 आणि 3 6, 9, 12, 15, 18, 21, 24 आणि 25. तर जसे आपण 50 टाके केले होते तर 25 कळ्या आल्या आहेत. तुम्हाला मोठी हवी असेल तर Gajara तर मोठंही करू शकता. आता आपण काय करू, एक इथे शेवटची अशी उभी येईल अशी कळी करून घेऊ. <clears throat> कळी करायची पद्धत तीच की 3 chain, 3 double crochet, 1 2 3.
परत 3 चेन आणि स्लिप स्टिच, 1 2 3. आणि ज्या टाक्यात हे केलं आहे सगळी कळी त्याच टाक्यात परत स्लिप स्टिचने जोडायचं. आता आपल्याला काय करायचं आहे की या हाफ डबल क्रोशेची जी हिरवी ओळ केली आपण त्याच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला अशा कळ्या करायच्या आहे. तर मी 2 स्लिप स्टिच करून घेते परत ही कळी झाल्यामुळे. Slip stitch 1, slip stitch 2. आता दुसरी कळी, मग परत 3 चेन, जसं नेहमी करतो तसं करा. आता 3 chain, 3 double crochet, slip stitch, chain 3, double crochet 3, 1 2 3. Remove hook, insert in first stitch means third chain, then again chain 3, slip stitch, chain 3 आणि ही स्लिप स्टिच. मग परत 2 चेन, सॉरी चेन नाही, 2 slip stitch, slip stitch 1 आणि स्लिप स्टिच 2 आणि परत अशी कळी. तर जसं इकडे केल्या आहेत तशाच इकडे सुद्धा 50 कळ्या आपल्याला सॉरी 50 ते 25 कळ्या आपल्याला करायच्या आहेत. दोन्ही बाजूंनी कळ्या झाल्यावर असं दिसतंय बघा आपलं. आता आपल्याला याच्या मधल्या भागात सुद्धा कळ्या करायच्या आणि तशाच मागणं पण करायच्या आहे. तर आधी मी तुम्हाला समोरच्या दाखवते. एक चेन केली मी, असं टर्न करून घ्या. आता आपल्याला इकडे करायच्या आहेत. तर या पहिल्या ह्याच्यात आपण अशी सुई घातली, स्लिप स्टिच केली. परत इथे कळी करायची म्हणून 3 चेन, अशी सुई कशी घालते बघा मी टाक्यामध्ये, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, 2चा 1, पहिला डबल क्रोशे, असे 3 डबल क्रोशे बनवायचे, 2 3, 3 डबल क्रोशे झाल्यावर परत टाका मोठा करून पहिल्या ह्याच्यात घालायचा, तो टाका पास करायचा, परत 3 चेन आणि जिथे सुरुवात केली तिथेच स्लिप स्टिचने जोडायचं. आता परत पुढच्या 2 टाक्यात स्लिप स्टिच, स्लिप स्टिच 1. हे थोडं अवघड जातं करायला, दोन्ही साईडचं पटकन होतं पण याला करायला थोडासा वेळ लागतो. स्लिप स्टिच 2, 2 स्लिप स्टिच झाल्यावर परत 3 चेन, 3 डबल क्रोशे, आडवं टाक्यात घालते आम्ही हिरव्या, आणि या पद्धतीने न करता तुम्ही साधी आपली जी जुनी पद्धत आहे त्यांनी केले तरीच छानच दिसते, तो पण Gajara छानच दिसतो. 3 डबल क्रोशे झाल्यावर सुई काढून घेतली, पहिल्या टाक्यात घालून हा पास केला, परत 3 चेन करून पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडलं, जिथे आपण घेतलं होतं तिथेच या टाक्याशी. परत 2 स्लिप स्टिच करायच्या हिरव्या याच्यावर पुढे, स्लिप स्टिच 1. कशी सुई घालते बघा मी, इकडे आडवं आहे असंच टाका, स्लिप स्टिच 2, 2 स्लिप स्टिच झाल्यावर या 2 कळ्या झाल्या पहा, ह्या 2 स्लिप स्टिच. आता परत इथे कळी करायची. तर अशा पूर्ण कळ्या या मधल्या हिरव्या भागात सुद्धा करून घ्यायच्या आहे. मग तशाच कळ्या आपल्याला बॅक साईडने सुद्धा करायच्या आहेत. तर एवढं मी पूर्ण 3 बाजूच्या कळ्या पूर्ण झाल्या आपल्या. आता फक्त एक बाजू राहिली आहे ही शेवटची. तर इकडे सुद्धा अगदी त्याच मेथडनी करायचं आहे, काहीच वेगळं नाही आहे, चारीकडे तेच करतोय आपण सरळ. आता परत या 2 स्लिप स्टिच करून घेतल्या मी आणि इथे आणखीन थोडं घट्ट होतं आता हे चौथ्या बाजूला हे मात्र आहे. स्लिप स्टिच केली, मग परत 3 चेन, 1 2 3, 3 डबल क्रोशे त्याच टाक्यात, 3 डबल क्रोशे झाल्यावर परत पहिल्या डबल क्रोशेट म्हणजे तिसऱ्या चेनमध्ये घालून, पहिल्या डबल क्रोशेट नाही तिसऱ्या चेनमध्ये पुन्हा शेवटी 3 चेन करायच्या आणि त्याच टाक्यात स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. आता परत 2 टाक्यांमध्ये स्लिप स्टिच, असं आडवं घेते पहा मी, स्लिप स्टिच 1, पुढच्या ह्याच्यात स्लिप स्टिच 2, परत 3 चेन, 3 डबल क्रोशे, पुन्हा 3 चेन आणि स्लिप स्टिच. हे असंच याही बाजूनी जसं आपण करतोय तर याही प्रत्येक 2-2 टाक्यानंतर असे कळ्या करून घ्या. चारही बाजू झाल्या की मग आपला Gajara पूर्ण होईल. मोगऱ्याची ही Veni पूर्ण झाली आहे माझी आणि अशी आंबाड्यावर घातली की एवढी गोड दिसते ही. मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हे करायला. चार साईडनी आपण करतो हे. पहा, आजूबाजू दोन केले, मग वरून एक आणि असं वरून खालून एक आणि वरून एक. थोडा दोरा मी तसाच ठेवला आहे आंबाड्याभोवती गुंडाळायला. तुम्ही हवं तर याला चेनसुद्धा करू शकता की जेणेकरून गुंडाळून त्याची गाठ मारता येईल. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.